दोन मोदक बनवायचे तुमच्या आवडीच्या आकाराचे. तुमची क्रिएटिव्हिटी दाखवा. दोन मोदक वेगवेगळ्या आकाराचे चालू शकतात.
आणि एकच पॅटर्नचं दोन बनवायचं की वेगवेगळं?
तेच म्हणजे तुमची चॉईस आहे.
पॅटर्नने आकार येतात ना.
सगळ्यात जास्त क्रिएटिव्ह मोदक विनर असतो.
तर आम्ही गणपतीत उकडीचे मोदक बनवायची छोटीशी कॉम्पिटिशन ठेवली होती. आम्हाला 20 मिनटं दिली होती आणि या 20 मिनिटात आम्हाला दोन मोदक बनवायचे होते. या मोदकात आम्हाला आमची क्रिएटिव्हिटी दाखवायची होती. दोन दोन जणांचे चार ग्रुप केले होते आणि चिठ्ठ्या टाकून आम्ही आमचा पार्टनर चूज केला होता. आम्ही आमच्या पद्धतीने यात क्रिएटिव्हिटी आणली. आता कोण जिंकलं हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल.
हा जो आहे तो डबल मोदक आहे. तर तुम्ही बघितलं असेल जनरली की मोठा मोदक खाली आणि त्याच्यावर छोटा मोदक, तर दोन्ही याच्यामध्ये सारण आहे. आणि हा जो मोदक आहे, हे थोडी क्रिएटिव्हिटी हवी होती, सो आम्ही थोडी क्रिएटिव्हिटी करायचं ट्राय केलं आहे. तर या मोदकाच्या वर आम्ही तो असं राजहंस असा टाईप आणि त्याला डोळे वगैरे काढायचा ट्राय केलाय. सो दिसायला तर खूप छान दिसतंय. सो आता
तुम्ही बघू शकता, आम्ही इथे दोन मोदक बनवले. मोदक वरचे एक मी बनवलाय, एक माझ्या ताईने बनवलाय. हा मी कमळावर बसलेला मोदक बनवलाय आणि हा मी जास्वंदावर बसलेला मोदक बनवलाय.
आणि आता मी पान पण दाखवतोय, पान सुद्धा आहे. सगळ्यात बारीक क्रिएटिव्हिटी अशी.
बनवले दोघांनी मिळून आणि त्याची जी डिझाईन आहे ती ट्रेडिशनल आहे, जे नॉर्मली पूर्वीच्या बायका बनवायच्या वेगवेगळ्या असे स्टाईलचे मोठे मोठे मोदक तेव्हा. आता आपण नॉर्मली बऱ्याच जणांना येत नाही म्हणून ते आपण फक्त पाकळ्यांवाले बनवतो, पण आम्ही थोडे डिझाईनवाले बनवतो.
ते इंस्टाग्रामवर बघून बनवले.
ते जुन्या स्टाईलचे वेगवेगळे आहे.
मध्ये आवाज नाही पाहिजे, व्हिडिओ
ओके, Thank you.
झाले.
Double modak बनवलाय. आम्ही प्रयत्न केला, तो ना सफल झाला, पण ठीक आहे. हे अगरबत्ती स्टँड.
मोदक कुठे अगरबत्ती स्टँड?
जर तुम्ही शिनचॅन कार्टून बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला असा मोदक दिसला असेल. मोमोज.
मोमोज टाईप मोदक बनवलाय आणि ह्याच्यामध्ये पण आम्ही सारण भरलेलं आहे.
इनविजिबल सारण आहे तो.
इनविजिबल आहे ते, पण भरले.
दिसायला पाहिजे म्हणून आम्ही वरती ठेवले, पण आतले पण टाकले.
आम्ही सगळ्यांनीच आमचे प्रयत्न करून मोदकामध्ये छान क्रिएटिव्हिटी आणली, पण अखेरीस ताई आणि जिजू यांची जोडी जिंकलेली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यातली कोणती जोडी जिंकायला हवी होती? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.